नमस्कार मित्रांनो, आज आपण वर्ग चौथी पाठ्यपुस्तक सुलभ भारती या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक एकोणावीस आगगाडी या कवितेबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर सुरुवातीला कविता आगगाडी या कवितेचं आपण वाचन करूया. चला तर मित्रांनो, आपण वाचन करूया. तर मित्रांनो, आज आपण पाहूया आगगाडी या कवितेचं वाचन. झुकझुक गाडी घरांची माळ. बघा, तुम्हाला मागे दिसते की नाही आगगाडी. आता वाचूया, सर्वांनी वाचायचं आहे मित्रांनो, हा आनंदानं. झुकझुक गाडी घरांची माळ, चालते फिरती अजब चाल, धावत जाते गावन गाव, उंदळत फिरते गावन गाव. पाऊस वाऱ्याची नसे भीती, पाऊस पाऊस वाऱ्याची नसे भीती, वाटेत वादळ असो किती, तिला न अडवी नदी न पहाड, तिला न अडवी नदी न पहाड, टाटा म्हणते झाड न झाड. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घरा घरा. छंद म्हणा की उद्योग खरा, सर्वांना पोचवी घरा घरा. कवी शंकर विटणकर. तर मित्रांनो, वर्ग चौथीसाठी आगगाडी या ही कविता आपणास अभ्यासाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या कवितेचं सुंदर असं वाचन आपण केलेलं आहे. चला पाहूया आता या कवितेमध्ये दिलेला जो विचार आहे तो आपण अभ्यासूया. मित्रांनो, आगगाडी, आगगाडी म्हणजेच रेल्वे. बघा मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रवास करतो. आपणा सर्वांना माहीतच असेल की प्रवासाची साधने कोणकोणती. तर मित्रांनो, आपण कोणकोणता प्रवास करतो? र रस्ते प्रवास, रस्त्याने प्रवास करतो, जलमार्ग, रस्ते मार्ग, जलमार्ग आणि हवाई मार्ग. तीन तीन प्रकारे आपण प्रवास आपण करत असतो. प्रवासाचे तीन टप्पे आहेत. प्रवास तीन प्रकारात केला जातो, एक रस्त्याने, एक जलमार्गाने आणि एक हवाई म्हणजे आकाशा मार्गाने. आकाश मार्गाने प्रवास करणाऱ्याचं जे काही साधन आहे त्याला हवाई मार्ग आपण म्हणत असतो. आणि ज्या ज्या साधनाने आपण प्रवास करतो त्याचे उदाहरणार्थ विमान, हेलिकॉप्टर किंवा रॉकेट या पद्धतीनं किंवा पॅराशूट या माध्यमातून आपण हवाई मार्गे प्रवास करत असतो.
जलमार्गाने प्रवास करत असताना त्या ठिकाणी पाणबुडी, नाव, होडी किंवा जहाज या माध्यमातून आपण जलमार्गाने आपण प्रवास करत असतो. आणि रस्त्याने रस्त्याने प्रवास करत असताना मोटरसायकल, गाडी, बैलगाडी त्या आणि रेल्वे अशी वेगवेगळी प्रवासाची साधनं आपण वापरत असतो प्रवास करण्यासाठी. आता प्रवास म्हणजे काय? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे याला प्रवास असे म्हणतात. मग मित्रांनो, या ठिकाणी आगगाडीचा प्रवास, आगगाडी प्रवास कशी करते, प्रवासात ती ती आगगाडी प्रवासा प्रवाशांना घेऊन जात असताना प्रवाशांना कशा पद्धतीचा आनंद देते त्याविषयीचा विचार कवी शंकर विटणकर आपल्याला या कवितेतून सांगत आहेत. मग बघा मित्रांनो, सुरुवात करूया आपण या कवितेच्या अर्थाला, या कवितेमधील विचार अभ्यासायला. मग या कवितेमध्ये सुरुवातीला विचार सांगण्यात आलेला आहे, आगगाडी म्हणजे रेल्वेचा आवाज कसा, झुकझुक गाडी. मग रेल्वेला, आगगाडीला आपण काय म्हणतो? झुकझुक गाडी. सांगा बरं, झुकझुक गाडी आपण का म्हणतो? तर मित्रांनो, झुकझुक गाडी रेल्वेला म्हटली जाते कारण रेल्वेचा किंवा आगगाडीचा आवाज जो आहे झुक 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 असा येत असतो. पूर्वी आता पूर्वीच्या काळात दगडी कोळशावर ज्या काही वाफेवर चालणारे इंजिन होती त्या दगडी कोळशावर चालणारे इंजिन, त्या इंजिनचा आवाज झुक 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 असा होता. आता विजेवर चालणारे वाहन, विजेवर चालणारी आगगाडी त्या ठिकाणी आलेली आहे. मग ती तिचा आवाज देखील थोडा झुकझुक असतो, पण कमी प्रमाणात असतो. म्हणून झुकझुक हा आवाज पूर्वीच्या काळी जो काही डिझ दगडी कोळशावर चालणारी काही रेल्वे होती, आगगाडी होती, तिचा आवाज आहे. बघा चित्रातही आपणास दिसत आहे. झुकझुक गाडी घरांची माळ. आता आगगाडी कशी आहे? घरांची माळ आहे. म्हणजेच काय, माळ म्हणजे काय, एका माळेमध्ये अनेक एक प्रकारची फुलं, आता फुलांची माळ असते, मग एकच प्रकारची फुलं, अनेक प्रकारची फुलं एक सोबत बांधणे, त्याला आपण माळ म्हणतो. मग आगगाडीला काय असतात प्रवाशांसाठी? डब्बे असतात. म्हणजे काही प्रवाशांसाठी बैठक व्यवस्था असते, पण ठराविक ठिकाणी वेगवेगळ्या डब्यांची व्यवस्था केली जाते. मग आगगाडीमध्ये एकूण वीस पंचवीस डबे त्या ठिकाणी आगगाडीच्या आगगाडीत असतात. मग या डब्यांमध्ये या डब्यांमध्ये जी काही व्यवस्था असते ती घरांसारखी असते, म्हणून तिला घरांची माळ असं म्हटलं गेलेलं आहे. चालती फिरती म्हणजे चालती फिरती म्हणजे काय, चालत फिरत आगगाडी चालत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. आपण डब्यांमध्ये प्रवास करू शकतो, इकडच्या डब्यातनं तिकडच्या डब्यात आपण प्रवास करू शकतो. म्हणून चालत्या गा चालती फिरती, फिरणारी आणि चालणारी अशी अजब, अजब म्हणजे देखणी, अजब आश्चर्यचकित करणारी अशी चाळ. चाळ म्हणजे इमारत, एका इमारतीत असणाऱ्या अनेक खोल्या. चाळ म्हणजे काय, एका इमारतीत म्हणजे एका घरात असणाऱ्या अनेक खोल्या यांना चाळ म्हटली जाते. एकच प्रकारचं घर आहे पण त्या घरामध्ये वेगवेगळ्या खोल्या आहेत म्हणजे रूम आहेत, त्यांना चाळ म्हटली जाते. मग अशा स्वरूपातली घरांसारखी विविध खोल्या असणारी चाळ रेल्वेची आहे किंवा आगगाडीची आहे. मग पुढे धावत जाते म्हणजे रेल्वेचा प्रवास हा जलद गतीने असतो. धावत जाते गावनगाव, प्रत्येक गावाला जाते. आता प्रत्येक गावाला रेल्वे आहे का? ज्या ज्या ठिकाणी लोहमार्ग असेल, रेल्वे मार्गाला काय म्हणतात, रेल्वे मार्ग, लोहमार्ग, त्याला रूळ असे म्हणतात. रूळ, रेल्वे मार्गाला काय म्हणतात, लोहमार्ग किंवा रूळ असे म्हणतात. मग लोहमार्ग ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी ती जात असते. मग जात असताना हुंडद हुं हुंदडत फिरते गावनगाव. हुंदडत म्हणजे काय, उड्या मारत, हलक्या हलक्या स्वरूपात आनंदानं उड्या मारत म्हणजे काय, रेल्वे काय उड्या मारते काय, नाही, थांबत थपकत थपकत त्या ठिकाणी ती हुंदडत म्हणजे फिरत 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 त्या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी गावनगाव जात असते. मग ती प्रवास करत असते. मग प्रवास करत असताना तिच्यामध्ये प्रवास करत असताना आपल्याला अनेक प्रकारचे अनुभव आपणास येतात. मग रेल्वेत प्रवास करत असताना पाऊस वाऱ्याची नसे भीती. आपण जर रेल्वेत प्रवास केला तर प्रवास करत असताना आपल्याला पाऊस वाऱ्याची कोणतीही भीती राहत नाही, कारण रेल्वेमध्ये जर वारा लागला तर आपण खिडक्या बंद करू शकतो, जर पाऊस लागला तर आपण दरवाजे बंद करून त्या ठिकाणी आपल्याला घरासारखीच त्या ठिकाणी जाणीव त्या रेल्वेमध्ये रेल्वेच्या डब्यात बसल्यावर होते. म्हणून घरासारखी जी असणारी जी काही रेल्वे आहे, आगगाडी आहे, तिला पाऊस वाऱ्याची भीती राहत नाही. ती पाऊस असो, वारा असो, वादळ असो, कितीही काही असो, ती तिचा प्रवास थांबवत नाही. तिला न आडवी नदी न पहाड, टाटा म्हणते झाडांजा. नदी रेल्वेला आगगाडीचे रूळ नदी नदीतून जात असताना तिला पुलावरून जाते, पहाड असताना ती बोगद्यातनं जाते, बोगदा म्हणजे भुयार भुयारी रेल्वेतून जाते, आणि किंवा पहाड असते तर तिचं ती भुयार म्हणजे पर्वत, जे काही पहाड आहे तो पहाडामध्ये त्या ठिकाणी भुयार मार्ग तयार केला जातो आणि त्या भुयारातून ती रेल्वे जाते आणि सरळ जात असते, म्हणून तिला पहाड अडवत नाही, नदी अडवत नाही आणि कोणत्याही प्रकारचा वादळ वारा, कोणतीही भीती नाही आणि कोणी तिला अडवत नाही. आणि ती जात असताना प्रत्येक झाडाला टाटा म्हणत असते, म्हणजे बाय बाय असते. बघा, आपण रेल्वेत किंवा गाडीत प्रवास करत असताना आपल्याला असं वाटतं आपण जागच्या जागी बसलेलो आहोत आणि झाड झाडं येणाऱ्या रस्त्यामध्ये येणारी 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 साधनं ती आपल्याला बाय बाय करतात, आपल्याशी बोलतायत असं आपल्याला त्या ठिकाणी वाटतं. आणि बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी हलतोय, या ठिकाणी रेल्वेमध्ये या ठिकाणी झुकझुक झुकझुक गाडीमध्ये असं आपण थोड्या प्रमाणात हलत असतो, म्हणून अतिशय आनंददायी असं वातावरण त्या ठिकाणी रेल्वेच्या प्रवासात असतं. मग रेल्वे रेल्वेला झाड अडवत नाही, पहाड अडवत नाही, वाऱ्याची भीती नाही, पावसाची भीती नाही, वादळाची भीती नाही आणि ती प्रत्येक झाडाला टाटा म्हणत असते. छंद हा असा प्रकारचा जो छंद आहे तो छंद म्हणा की उद्योग करा. हे जे काही वागणं आहे रेल्वेचं, या रेल्वेचं आगगाडीचं हे वागणं तिचा जो छंद असेल, तिची आवड असेल, तिची आवड म्हणा का उद्योग, उद्योग म्हणजे तिचं काम असं, तिचं काम आहे रेल्वेचं. रेल्वेचं काम काय आहे? प्रवासाला, प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं हे तिचं काम आहे. हा तिचा छंदही आहे, तिची आवडही आहे. स काय आवड आहे? सर्वांना पोचवी घराघरा. प्रत्येकाला ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या त्या ठिकाणी प्रत्येकाला ने त्या ठिकाणी ती आगगाडी पोहोचवते. अशा पद्धतीने या कवितेच्या माध्यमातून आगगाडी म्हणजे काय, आगगाडीचं स्वरूप कसं आहे, आगगाडी दिसायला कशी आहे, मी चित्रफितमध्ये मी फोटोमध्ये म्हणजे छायाचित्रामध्ये तुम्हाला मागे बॅकग्राऊंडमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्याचे डब्बे कसे आहे. प्रत्येकाने आगगाडीचा प्रवास केलाच असेल, मग तो प्रवास करत असताना आगगाडीचा आवाज, आगगाडीमध्ये प्रवास, एका डब्यातनं दुसऱ्या डब्यात जाणं किंवा अचानक थंड, अचानक निसर्गामध्ये बदल होणं, पाऊस वारा येणं, या काळामध्ये देखील वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळ्या काळात देखील ती तिच्यामध्ये प्रवास करताना कोणत्याही प्रकारची आपल्याला इजा होत नाही. अशा पद्धतीने आनंददायी प्रवासाचं वर्णन या कवितेमध्ये शंकर विटणकर या कवीने केलेलं आहे. जाता जाता मित्रांनो, आगगाड्या या कवितेच्या माध्यमातून आगगाडी कशी आहे, आगगाडीचा आवाज झुकझुक आहे, आगगाडी आगगाडी कशी दिसते, घरांची माड दिसते, ती अजब चाळ आहे, ती धावत असताना, पळत असताना, जात असताना गावनगाव जाते आणि गावनगाव फिरते. ती फिरत असताना तिला वाऱ्याची, वादळाची किंवा पावसाची कशाची भीती वाटत नाही. तिला तिला कोणीही अडवू शकत नाही, ना तिला आकाश अडवू शकतो, ना तिला पहाड अडवू शकतो, ना तिला नदी अडवू शकतो. ती प्रत्येक ठिकाणी आनंदाने जात असते. तिला टाटा म्हणजे तिला निरोप, झाडं झुडपं तिला निरोप देत असतात. आणि जात असताना तिचा तो छंद म्हणा की तिचा उद्योग म्हणा, तिची आवड म्हणा, काय आहे तिची आवड, सर्व सर्वांना सुरक्षित पोचवते घराला. मग अशी एक सुंदर अशी वा प्रवासाचं साधन, या प्रवासाच्या साधनाचाही आपण आस्वाद घ्यावा. आणि आपण अप्रत्यक्षरित्या म्हणजेच विद्यार्थ्यांनी जर रेल्वेचा प्रवास केला नसेल तर या कविते ही कविता वाचून या कवितेचा या चित्रफिताच्या माध्यमातून कवितेबद्दल विचार ऐकून आपल्याला रेल्वेमध्ये प्रवास आपणही करावा असं आपणास वाटेल. या कवितेच्या माध्यमातून कवीने आपल्याला आगगाडी किंवा झुकझुक गाडी किंवा रेल्वे याबद्दलची सुंदर अशी माहिती, क रेल्वेतला प्रवास याबद्दलची माहिती या कवितेतून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना ही कविता आपल्याला आवडली असेलच. या कवितेवरील जो काही विचार होता तो मी याच ठिकाणी या ठिकाणी सांगितलेला आहे. हा विचार ऐकून आगगाडी या कवितेबद्दल आपण माहिती जाणून घ्यायची घ्यायची आहे. याच ठिकाणी थांबतो मित्रांनो, धन्यवाद.